ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता रविराजांना प्रतिमाला आपल्या घरी नेण्याची घाई लागलेली असते. त्यामुळे ते आता आपल्या घरची सगळी कामं सोडून इकडेच राहिलेले असतात आणि आता सायलीला विनंती करत असतात की कायमचं नाही, पण मला असं वाटते तू पण आमच्यासोबत चल, आपण एकदा प्रतिमाला आपल्या घरी म्हणजे आमच्या घरी नेऊन आणतो, जेणेकरून तिला काही आठवेल. सायलीला ही आयडिया आवडते आणि सायली आता प्रतिमाला समजवायला लागते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, रविराज तुमची ही आयडिया मलासुद्धा खूप आवडली, म्हणजे आपण सध्या तिला आठवेपर्यंत सगळं इथेच ठेवूया, पण कदाचित त्या घरामध्ये ती वावरलेली आहे, आयुष्यातला खूप मोठा काळ त्या घरात तिचा गेलेला आहे, तर मला वाटते आपण ना एक काम करूया की त्या घरामध्ये एक तिला चक्कर मारून आणूया. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे प्रतिमा हे सगळं ऐकत असते. रविराज सायलीची संमती घेतल्याशिवाय काहीही करायला तयार नसतात. सायली सांगते, ठीक आहे सर, जर का तुम्हाला सगळ्यांची अशी इच्छा असेल तर मी प्रतिमा आत्यांना समजवेन, त्यांना समजवेन आणि त्यानंतर मग मात्र मी त्यांना तुमच्यासोबत येण्यासाठी तयार करते, पण त्या तयार झाल्याशिवाय आपण उगाच फोर्स नको करूया. रविराज म्हणतात, तुला जसं योग्य वाटेल तसं बाळा तू कर, तुझ्या म्हणण्याच्या पुढे मी नाही. तोपर्यंत इकडे महिपत विचार करत असतो, काहीही घडलं तरी आपल्याला या प्रतिमाला संपवायला पाहिजे. नागराज त्याच्या डोक्यावरती बसून, तुला मी एकदा सुपारी दिली होती तरीसुद्धा ती सुपारी देऊनसुद्धा तू प्रतिमाला आणि बाकी घरच्यांना अजिबात काही करू शकला नाहीस. या सगळ्यामध्ये आता तुला जे काही करायचं तेच तू करायचं आहेस, असं म्हणत त्यांनी आता मी सुपारी दिली होती, आत्ता का होईना ती सुपारी तू आत्ता हे कर, असं म्हटल्यावर आणि आता या सगळ्यामुळे तू ही सुपारी आत्ता पूर्ण कर, असं म्हणत आता मात्र नागराज सांगतो, मी तुला काही गोष्टी सांगतोय, म्हणजे प्रतिमाला घरी आणण्याची गोष्ट चाललेली आहे. या सगळ्यामध्ये प्रतिमा ज्या वेळेला घरी येईल ना त्याच वेळेला रस्त्यातच कार्यक्रम कर, म्हणजे कोणाला संशय नाही येणार. मी तुला अपडेट्स देईन की कधी प्रतिमा ही आमच्या घरी यायला निघालेली आहे, कारण सायली तिला घेऊन येणार आहे, त्यामुळे एकाच वेळेला आपल्याला हे काम करता येईल. सायली आणि प्रतिमा या दोघींनाही उडव, दादाचं काय करायचं ते बघू, प्रिया आणि मी त्याच्याकडून त्याची प्रॉपर्टी कशी घ्यायची ती बघू, कारण का दादा गेला तर सगळा गोंधळ होईल, त्यामुळे या दोघींना तरी संपव. करशील का महिपत? महिपत म्हणतो ठीक आहे, तू मला अपडेट दे कधी सायली प्रतिमाला घेऊन घरी जाणार आहे. असं आता पुन्हा एकदा 21 वर्षानंतरचा पुन्हा एकदा प्लॅन ठरतो, पण 21 वर्षापूर्वी झालेली घटना ही 21 वर्षानंतरच्या या प्लॅनमुळे आता त्याला मात देत खूप मोठा एक जबरदस्त बदल घडणार असतो. तोपर्यंत इकडे आता सायली प्रतिमाला सांगत असते, प्रतिमा आत्या आपण ना जरा बाहेर जायचं आहे, मंदिरात सुद्धा जाऊन येऊया आणि आता रविराज सर म्हटले ना की यांच्या घरी जाऊन येऊयात, तुम्ही त्यांच्याकडे राहू नका, पण आपण त्यांच्या घरी जाऊन येऊया असं म्हणत सायलीकडे प्रतिमाला आपण त्यांच्या इथे जायचं असं सांगते. यावरती प्रतिमा म्हणते ठीक आहे असं म्हणत सायली तिला कपडे काढून द्यायला लागते की तुम्ही यातले काहीतरी कपडे घाला. तर प्रतिमा म्हणते नको, मी हेच घालेन. आणि परत एकदा सायली तिला टॉवेल देऊन वॉशरूमला जायला सांगत असताना पुन्हा एकदा सायलीच्या हातामध्ये ते छोटंसं ब्रेसलेट येतं मण्यामण्यांचं. हे ब्रेसलेट आता छोट्या तन्वीचं असतं, सायलीचं असतं. अपघाताच्या वेळेला तुम्ही ते घातलेलं असतं आणि ते ब्रेसलेट प्रतिमाच्या पर्समध्ये असतं. का तिला टोचत असल्यामुळे तिने काढून ते दिलेलं असतं आणि मग अपघात झाल्यावरती आपल्या सगळ्या गोष्टी गुंडाळून प्रतिमा ते सुद्धा साधंसुद्धा मण्यांचं ब्रेसलेट आपल्यासोबत घेऊन गेलेली असते. सायलीला इतक्या वर्षापूर्वीचं हे ब्रेसलेट आठवत नसलं तरी अनामिक कुठेतरी तिला हुरहुर लागते, पण ती ते ब्रेसलेट पुन्हा एकदा ठेवते आणि आता प्रतिमा आत्यांना तयार करून आपल्यासोबत घेऊन जाण्यासाठी सज्ज होते. आणि ती प्रतिमा आत्यांना सांगते लवकरात लवकर तुम्ही तयार व्हा, आपण न रविराज सर आले की ते पुढे जातील, आपण तुम्ही, मी आणि अर्जुन सर आपण तिघेजण कारमधून जाऊया. प्रतिमा होकार देते. प्रतिमा तिला बजावून सांगते की मी तिकडे थांबणार नाही, मी इकडे पुन्हा येणार आहे असं म्हणत प्रतिमा सायलीला आता मात्र मी पुन्हा येणार असं सांगायला लागते. सायली म्हणते हो प्रतिमा आत्या, तुम्ही काळजी करू नका, आपण इकडे पुन्हा यायचं आहे असं म्हणत सायली प्रतिमाला तो विश्वास देते. मग प्रतिमा जायला तोपर्यंत प्रिया आता नाटक करत येते आणि आई चल ना आपल्या घरी निघायचं आहे ना असं म्हणत प्रतिमाला जवळ ओढण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत पूर्णाई येते आणि म्हणते प्रतिमा आज तू तुझ्या घरी चाललेली आहेस, तुझ्या घरी जा आणि त्यातल्या काही आठवणी मनामध्ये साठवून घे. यावरती प्रिया म्हणते आई चल ना, किती दिवसांनी तुझे पाय त्या घराला लागतील या गोष्टीचा मला इतका आनंद होतोय म्हणून सांगू, या गोष्टीची म्हणजे ज्या गोष्टीची मी आतुरतेने वाट पाहत होते, आई चल ना आपण आपल्या घरी जाऊया असं म्हणत प्रिया आता लाडीकपणे इकडे प्रतिमाकडे येते आणि प्रतिमा तिला आता हकलवून लावते. प्रतिमा तिला सांगते बाजूला हो, म्हणजे आता आपला ॲक्शन करते. प्रियाला सायली आता ओरडते, आपल्याला घरी जायचं आहे ना, मग आधीच त्यांचा मूड का खराब करते आहेस, इथूनच त्यांचा मूड खराब झाला तर मात्र आपल्याला काहीच कळणार नाही. मग प्रिया बाजूला होते. सायली आता प्रतिमाला घेऊन कारमध्ये बसते. प्रतिमा, सायली आणि अर्जुन आता कारमध्ये सायली, अर्जुन आणि प्रतिमा हे तिघंजण निघाल्यावरती तोपर्यंत नागराजने महिपतला खबर केलेली असते की हे दोघीजणी निघालेले आहेत आणि आता रस्त्यामध्ये असतानाच तुम्ही ना यांच्यावरती हल्ला करा. आता रात्रसुद्धा असते, नेमकं रात्रीच्या वेळेलाच हे निघाल्यामुळे सिच्युएशन पण तीच घडते ज्या सिच्युएशनमध्ये बड्डेला हे सगळेजण घरी निघालेले असतात. सायली कारमध्ये बसते पण तिला परत ती एन्झायटी व्हायला लागते. आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला कारमध्ये बसल्यावरती जे सायलीला होत असतं ते सगळं होत असतं आणि मग अर्जुन तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन म्हणतो काय झालं, तुम्ही जर का अशा पॅनिक झालात तर प्रतिमा आत्याचं काय?
तोपर्यंत प्रतिमा पण मागे पॅनिक झालेली असते. प्रतिमा पण कारमध्ये बसायला मागत नसते. प्रतिमा ओरडायला लागते, कारमध्ये बसण्यासाठी नकार देते. आरडाओरडा करत आता प्रतिमा बाहेर पडते, इकडे सायली बाहेर पडते. अर्जुनला काही कळत आता तो दोघींना या सगळ्यामधून सावरण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन आता सायलीला, सायली काय झालं, तुम्ही स्वतःला सावरा, नाही तर प्रतिमा आत्या स्वतःला कशा सावरतील, काय चाललंय तुमचं, तुम्ही इतक्या पॅनिक का झालात, असं म्हणत अर्जुन आता सायलीला आपल्या परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला सायली आता अर्जुनला कार थांबवायला सांगते. प्रतिमाकडे पाहते. सायलीला काहीतरी व्हिज्युअल्स दिसतात. सायलीला आपला भूतकाळ आठवायला लागतो. तिला आता त्या झाडीमध्ये आपण कसे पडलो होतो हे सगळं आठवतं. जिकडे इकडे सायलीला आठवतं तिकडे प्रतिमाला आठवतं. प्रतिमा कारमधून उतरते, ती डोकं धरते आणि आता प्रतिमाच्या डोळ्यासमोर सगळं सगळं व्हिज्युअल्स दिसायला लागतं. प्रतिमाला आपण कशा प्रकारे त्या अपघातामध्ये अडकलो, कशा प्रकारे त्या अपघातातून आपण बाहेर पडलो, कशा प्रकारे बाहेर पडल्यावरती आपल्याला या सगळ्यामध्ये आता मात्र तिकडून नागराजने कशा पद्धतीने आपल्याला मारण्याचा प्रयत्न केला, हे सगळं सगळं आता तिच्या डोळ्यासमोर दिसायला लागतं. फक्त तिला बोलता येत नसतं. डोळ्यासमोर सगळ्या गोष्टी येत असल्या तरी बोलता येत नसल्यामुळे ती तोंड दाबून मोठ्या मोठ्याने मोठ्या मोठ्याने उतरायचा किंवा मोठ्या मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करत असते. पण आता या सगळ्यामध्ये तिच्या तोंडातून शब्द फुटत नसतात. शब्द फुटत नसताना ती आरडाओरडा करण्याचा प्रयत्न करते, डोक्याला हात लावते. सायली इकडे येते. सायलीला गोष्टी आठवतात. एकाच वेळेला खूप भयंकर घटना घडत असतात आणि त्यातच मागून नागराजची गाडी येऊन ठोकण्यासाठी येते. आणि आता नागराजची गाडी मागून ज्या वेळेला ठोकण्यासाठी येते त्यावेळेला आणि आता दोघी जणी जोरात किंचाळतात. प्रतिमाची गेलेली वाचा परत आलेली असते. प्रतिमा जोरात किंचाळते आणि किंचाळते ते म्हणजे तन्वी तन्वी. आणि इकडे सायली किंचाळते, आई आई. दोघींच्या तोंडून एकाच वेळेला शब्द फुटतात. म्हणजे प्रतिमाला सगळं मागचं आठवलेलं असतं पण तिला वाचा नसते. पण अचानकपणे तिची वाचा परत येते, तन्वी तन्वी असं म्हणत. इकडे सायली आई आई वाचव ना मला, आई वाचव ना, बाबा वाचवा ना असं मोठ्याने ओरडायला लागते. दोघी एकाच वेळेला हे ओरडतायत आणि दोघी एकाच वेळेला एकाच सिच्युएशनमध्ये अडकल्यात. अर्जुन हे पाहतो, कार थांबवतो, सायली खाली उतरते, प्रतिमा खाली उतरते, एकमेकींकडे पाहतात आणि सगळ्या आठवणी जाग्या होतात. सायलीला तो दिवस आपल्या नजरेसमोर आठवतो, आपण कशा पद्धतीने या सगळ्यामधून गेलो होतो. प्रतिमाला तो दिवस नजरेमध्ये आठवतो. अर्जुन सायलीला विचारायला लागतो, काय झालं सायली, काय झालं? प्रतिमा त्या ओरडली, तुम्ही का ओरडलात? कारण तिला अपघाताचे व्हिज्युअल्स आले असतील, तिचा सुद्धा असा अपघात झाला पण आपल्या कारला काही नाही झालं, बघा आपली कार सुखरूप आहे, पण तुम्ही का ओरडलात? प्रतिमा आत्याला कदाचित या सगळ्यामध्ये तिच्या जुन्या गोष्टी आठवल्या असतील, तुमचं काय तुमचं काय असं म्हणत अर्जुन आता सायलीकडे पाहतो.
सायली विचार करते, जर प्रतिमा आत्याला या गोष्टी आठवल्या तर मला दिसलं ते काय होतं? जे मी कधी पाहिलंच नाही किंवा ज्याच्याशी माझा काही संबंध नाही ते का मला आठवतंय? असं म्हणत सायली आता ओरडायला लागते. अर्जुनचं लक्ष दोघींकडे असतं. सायलीला जुन्या गोष्टी आठवत आहेत, प्रतिमाला आठवत आहेत. अर्जुन थोडासा कन्फ्यूज होतो. प्रतिमाला आठवणं हे सहज साधं सोपं असतं, पण सायलीला का आठवतंय? अर्जुन या सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी आता मात्र खूप मोठी धडपड करत असतानाच सायलीलाच प्रतिमाने तन्वी तन्वी म्हणत मिठी मारलेली असते. या सगळ्यातून आता अर्जुन काय अर्थ काढणार, सायली सगळं सत्य कसं सांगणार आणि पाहणं फारच रंजक ठरणार आहे.